हॅलो गाईज, खूप दिवसांनी आता ब्लॉग येतो आपला. अं, आज पालखी ये- येणार आहे ना हडपसरला, तर त्या निमित्ताने आज म्हणलं ब्लॉग करावं, त्यामुळं ब्लॉग करतो आहे. चल चला तर काय काय होतं बघूया. आता लय दिवस झालं मला पण काय बोलता येणार नाही, कारण मला ब्लॉगच करता आलेला नाही आहे कामानिमित्ताने. तर चला काही दादा, आम्ही चाललेलो आहे
पंढरपूरला.
Dive Ghat तात.
आता टेम्पो उचलून खान प- पळून जातो आता.
ह्यो ड्रायव्हर भाऊ आपला. ए आप्पा आप्पा
ए, पळ लवकर.
अरे चालू.
आज पळ की ओमे.
हे पण तो करतो का?
गाईज, आता चाललो आता आम्ही च- चालत. आता हे एम कॉलेज पशी आहे आम्ही. रस्ता एम कॉलेजच्या गेट पशी बंद केला होता इथं बॅक साईडला. आता सगळी चालत चाललेले आहेत. अं, तुकारामाची अं, पालखी हडपसरमध्ये पोहोचलेली आहे आणि ज्ञानेश्वरांची हडपसरमधून निघाली, त्यामुळे आम्हाला उशीर झालेला. आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही पटपट जायचा प्रयत्न करणार आहे.
मामा तिकडं.
लेकिन एक सेकंड.
मामा.
ए सुन सुन, इधर बेटे, बात सुन.
राजभाऊ.
जीव हरी नाम देह झाला वृंदावन.
आता आम्हाला इथं पालखी दिसलेली, आम्ही आलेलो आहे बेकराय नगरला. पालखी इथं आहे. मी आलो इकडं पलीकडं, आमची गँग इकडं राहिली कारण रेल्वे आली म्हणून.
पंच प्राण माऊलीची माया मन आभाळा समान, भेटीचा लळा रे लागला लागला.
भेटी चालळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला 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 पंढरीच्या माझ्या विठ्ठला विठ्ठला.
गाईज आता दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आता चाललो आता Dive Ghat. Dive Ghat येतोय. दिवे घाटातून शॉर्टकट मारणार, डायरेक्ट डोंगर चढून जाणार आहे आम्ही. दर्शन वगैरे सगळ्यांचं झालंय. ही आम- ही आमची एवढी सगळी गँग. त्या दिशेने आलो. इथून अशी पालखी जाणार आहे, इथून अशी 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 ते इथपर्यंत. तर आम्ही असंच जाणार आहे शॉर्टकटने. असं इथून डोंगर चढून जाणार आहे. इथं दिसते ते ना, तसं चढून जाणार आहे आम्ही.
भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडलास धागा. हो भक्ती वाहते उरात जशी
बघा गाईज, सीताफळाचे झाड आहे, बाग आहेत.
पाठीमागनं मारते.
परश्या
काय नाही रे, बायडा नाही मारते.
आहे का पाणी?
पाणी नाही इथं रश्या.
हम्म. गाई बघा विहीर मोठी. वर कसं ताणणार पण
होय बिंडू कोळे भाऊ दोन मिनिट चांगलं धरला तर परशात तुला सुटायला नाही.
कुठे? हो हो हायला भेंडकुळ कसली मोठी.
हो ते काय ते काय झाडापाशी झाडापाशी
चला बरं पाहू.
काय नाही करत, थोडी मारल्या जाते मध्ये खाली. पण चांगलं पण असाल नको. कोणच काय करत नाही पहिले. हॅलो हॅलो.
इथं पारश्या पोहतोय, इथं बाहेर पोहतोय. तो अक्षय कुठं गेला? हा इथं येते, इथं जायचंय आणि इथं पोहत बसलं ते. होय अरे ते पाईप नाही काही नाही आप्पा. होय. पाणी वा. होय पा- पाणी कसं काय असलं हे पाणी असं का? बरंच मोठी हो, बरंच मोठी का नाही? अजून पालखी झालेली नाही दिसत ते. नसून आले अजून दिसतच नाही.
आला असेल घाटात, पण या वर नाही आली एवढं. असल्या जागात सुशे एक दोन एकर घे. अरे महादेव.
मस्तानी तलाव बसलं महादेवाचं मंदिर.
हम्म.
हे महादेवाचं मंदिर आहे. ताम्हिणी घाट, ताम्हिणी ताम्हिणी घाट, ताम्हिणी घाटच बोललो.
वरी पण.
मस्तानी तलाव बसलं.
होय, असं भरलंय राव, भरलंय वाटतं.
हा हा ना.
आपण तर आलो तेव्हा भरलेलं नव्हतं.
हम्म पाऊस पडला ना एवढ्यात बरंच.
वर्षी भरले.
माशांना खायला टाकतो पण येतच नाही ते इकडे. आले आले हा.
खातात का पण ते? हम्म, खा नाही हो, बाहेरच वाटते ते. खात खात खात. आता इथं जायचं आम्हाला. ताम्हिणी घाट, ताम्हिणी घाटच नाव येते. मस्तानी तलाव व्ह्यू. ए बस शान, तुला काय करायचंय? आता आलेलो आहे आम्ही वर. पब्लिक बघा कुठं कुठं काय कुठं कुठं बसलेले आहेत.
थोडं म्हणायचं का दादा? थोडं म्हणायचं.
हा हा हा.
सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली. रमलो संसारात खरा, ऐक रखुमाई.
वरा तरी जीव लागे तुझ्या पायरी. दारी उभा माझ्या येतो भेट पायी तुझ्या, देवा करीन युगे युगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
चाललोय आत्ता घरी. आता पालखी सासवडच्या मार्गे गेलेली. लय खूपच पाय दुखायला लागलेले आहेत.
निघाली निघाली सारी विष्णुमय.
हॅलो गाईज, काल ब्लॉग करता आला नाही, म्हणजे जो सगळ्याचा टप्पा होता तो, अ, कारण काल फोन डेड झाला होता पूर्ण आणि आम्ही काल उशीर पण आलो होतो, पावणे दहा दहा वाजले होते आम्हाला घरी यायला. तर घरी आलो, डायरेक्ट झोपलो, कारण खूप म्हणजे खूप पाय दुखत होते. तर हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा. आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. चला, बाय बाय.